मंडळी, एक प्रॉब्लेम झाला. काल मी तुमच्याबरोबर डिस्कस केलं होतं की टेम्पो करायचं की मूवर्स अँड पॅकर्स. तर झालं असं की 2-3 जणांना आम्ही बघितलं, 2-3 ऑप्शन्स पाहिले. तर अग्रवाल मूवर्स अँड पॅकेजर्सवाला जो आहे तो तर ट्रस्टेड आहे. आम्ही गेल्या 10 वर्षापासून त्यांच्याकडूनच करतो सगळ्या. बरेचदा असं होतं की काही लोकं, काही कंपनी फार फेमस असते, पण आता फेमस झाल्यामुळे त्यांचं आपल्या कस्टमरला ट्रीट करणं थोडंसं त्यांचं बदलून जातं. तर हे मला कुठेतरी जाणवलं, त्यांचं थोडंसं रूडपणा जाणवला. तर म्हणून मी 2-3 ऑप्शन्स पाहिले. टेम्पो बघितला, टेम्पोनी 17,000 म्हणजे 17,000 सांगितले. आणि अजून एक मूवर्स अँड पॅकेजर्सवाला येऊन गेला आज, तर त्यांनी खूप छान डील केली. आता आमचा विषय असा आहे की आम्हाला कंपनी पे करते, पण त्यांना आम्हाला बिल दाखवावं लागतं, पक्कं बिल ट्रस्टेड कंपनीचं. तर त्यामुळं आम्हाला मूवर्स अँड पॅकेज थ्रू जावं लागणार आहे. टेम्पोवाल्याकडं बिल वगैरे नाही आहे, त्याला कॅश, त्यांनी कॅश घेणार आणि बस तेवढंच आपलं काम करणार. त्यामुळं आम्हाला आमचे पैसे मिळणे डिफिकल्ट होते, म्हणून आम्ही मूवर्स अँड पॅकेज थ्रू जाणार आहे. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. आणि तुम्ही सर्वांनी मला जे काही सजेस्ट केलं काल, त्याबद्दल मी खरंच मनापासून आभार व्यक्त करते. तर मम्मीने आणि मी सकाळी उठल्यानंतर आवरायला घेतलं. आज स्वयंपाकाला सुट्टी होती, कारण की आम्ही आज बाहेर जाणार आहोत, पण आधी ब्रेकफास्ट करणार आणि मग जाणार. तर या ठिकाणी ब्रेकफास्टमध्ये बटाट्याचे कटलेट करणार आहोत. तर पोहे भिजत घातलेले 2 वाट्या, त्याच्यामध्ये बटाटे उकळलेले ते मॅश करून टाकले. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शिमला मिरची पण टाकलेली आहे. त्यामध्ये चाट मसाला टाकला, लाल मिरची पावडर टाकलं, हळद टाकलं, त्याचा छान असा घट्ट गोळा तयार करून घेतला. पाणी थोडं थोडं टाकलं, पाणी तसं टाकावं लागत नाही. या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण कटलेट डीप करणार आहे. तर प्रोसेस मी तुम्हाला पुढे शेअर करतेच. आणि हे कटलेट ना दिवसभर असे एकदम मस्त राहतात, एकदम क्रंची राहतात. तर थोडंसं पाण्याचा हात घेतला होता हे मळण्यासाठी. पीठ असं जसं आपण मळतो ना तसं असं याचं बॅटर तयार करायचं आणि आईने दाखवल्याप्रमाणे असं छान असं त्याला हे करून घ्यायचं. त्याचे आकार आपण पाहिजे त्या प्रकारचे करू शकता. आता आपण हे जे तांदळाचं पीठ घेतो त्यामध्ये डीप केलं आणि त्यानंतर हे ब्रेड क्रम्स आहेत. तर त्या आणि ब्रेड क्रम्स माझ्या घरात असतातच कायम, तर का पोरं वगैरे काहीतर काहीतर खातच असतात, त्यामुळे मी करत असते घरामध्ये. कधी ब्रेड नसेल तर टोस्टचे पण क्रम्स एकदम इझिली अवेलेबल होतात घरामध्ये. तर आता हे आपण मस्तपैकी डीप फ्राय करून घेणार आहोत आणि काय टेस्ट लागते मंडळी, काय सांगू. फक्त काळे मिरे पावडर असेल तर आवर्जून टाका, माझ्याकडे काळे मिरे पावडर नव्हती यामध्ये टाकायला. तर आपण हे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो आहे किंवा इव्हनिंग स्नॅक्स किंवा सुट्टीच्या दिवशी. टिफिनमध्ये काय होतं आहे, चपाती भाजी द्यावी लागते रोज. तर सॅटरडेला कसं असते, कधी तर आपण नाही का देऊ शकतो आहे त्यांना, म्हणजे कोणाकोणत्या शाळेमध्ये चालतं आहे असं द्यायला, तर आपण देऊ शकतो आहे. तर मंडळी आता मी मम्मी एकीकडे नाश्त्याची तयारी करून घेत आहे आणि एकीकडे मी जे भांडी झाली आहेत ना जमा किचनवरती ते सगळे आवरून घेणार आहे.
तर पटापटा आवरून घेते, कारण की आज आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. थोडीफार शॉपिंग करायची आहे, कारण की बघता बघता दिवस किती पटापट जात आहेत आणि कळतच नाही आहे की आपण घरातली कशी सुरुवात करायची आहे, कुठून सामान काढायचं आहे. तसं तर मुव्हर्सवाले काढतात त्यांचं त्यांनी, परंतु आपल्याला हे घर स्वच्छ करून पण द्यायचं आहे, कारण की समोर जे व्यक्ती राहायला येणार आहेत ना, ते आम्ही गेल्या गेल्याच येणार आहेत. तर माझं किचन तसं क्लीनच आहे, तुम्हाला दिसत असेल, पण तरीसुद्धा थोडंफार असतं ना तेलाचे डाग वगैरे, ते सगळे स्वच्छ करून द्यायचे आहेत. तर तसं ते करूनच घेतील, पण आपल्याला पण असतं ना की आपल्याला पाठीमागं कोणी नाव नको ठेवायला, आपण इतकं छान राहिलो या घरामध्ये. चला मग आता नाश्ता करते आणि आवरते. तर नाश्ता वगैरे झाला आणि भांडी तशीच ठेवली, दोन चारच आहे. आंघोळ केली आणि देवपूजा करून घेतली. आणि आता बरोबर वाजले आहेत सकाळचे 10:30 आणि आम्ही चाललो आहे लाल दरवाजा मार्केटला. माझं हल्ली असंच होतं आहे, असं आतून ना कुठेतरी असं म्हणतात ना, हृदयाच्या एका कोपऱ्यामध्ये आपण खूप दुखावलेलो आहोत, तसं होतं आहे. याचं कारण फक्त एकच आहे की मला माझ्या मुलीपासून काही महिने लांब राहावं लागणार आहे. काल मला पर्सनली एक इन्स्टावरती मेसेज आला की ताई तुझा व्लॉग बघितला आणि तू म्हटलीस की वैशूची फार आठवण येईल, तर हे का असं म्हटलीस? तर त्याचं कारण हेच आहे की वैशू माझ्या मम्मीसोबत राहणार आहे, कारण तिला नाशिकमध्ये ॲडमिशन नाही मिळालं आमच्या घराच्या शेजारी. आणि जेव्हापासून हे ठरलं तेव्हापासून मला रात्रीला झोपताना खूप वाईट वाटतं आहे, कारण कळतच नाही आहे कसं ॲडजस्ट होणार आहे. तसं ती मम्मीकडे राहिली आहे, ती खुश आहे, पण नाही मला कळत आहे, मला खूप सवय झाली आहे तिची. चला आता मी बाजारात आलो आहोत, तर तुम्हाला दाखवते काय काय आहे या ठिकाणी. खरं तर इथे ना स्वस्तात मस्त अशा बऱ्याच गोष्टी असतात. आता हा ड्रेस तुम्ही बघताय ना, तो फक्त 150 रुपयाला आहे आणि कपड्यांची क्वालिटी पण तुम्ही जर म्हणसाल तर एक नंबर आहे, कारण की मी भरपूर गोष्टी या ठिकाणाहून घेतलेल्या आहेत आणि यूज पण केले पर्सनली, खूप छान आहेत क्वालिटी वाईजसुद्धा. तर असं म्हणतात ना की गुजरातला सगळं स्वस्त असतं, असं म्हणजे ऐकायचो आपण, पण मी प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे. हा बांगड्यांचा सेट फक्त 150 रुपयाला आहे. आणि भरपूर फिरलो, त्यानंतर मग लागलीच ना भूक, कारण की बरोबर 2:30-3 वाजले होते फिरता फिरता. तर सकाळी नाश्ता केलेला होता, तर भूक लागली. म्हटलं चला आपण पहिला डोसा खाऊया, तसं दुसरं काही खायची इच्छा नव्हतीच, कारण नाही आवडत मला इकडचं काही जास्त फार बाहेरचं. पुन्हा खाल्लं, पुन्हा मार्केटमध्ये आलो, मम्मीला 2-3 गाऊन घेतले, माझ्यासाठी जीन्स घेतले, ज्वेलरी घेतली, बरंचसं काही शॉपिंग केलेलं आहे. हवं तर मी एखादा शॉर्ट व्हिडिओ किंवा एकदम शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवेन मी काय काय घेतलेलं आहे. एक नंबर ज्वेलरी हा मंडळी, खरं सांगते, एक नंबर ज्वेलरी कलेक्शन्स आहेत या ठिकाणी. मला मज्जा आली बघतानासुद्धा. आता हे जे तुम्ही बघतायत मोत्यांचे, आपल्याकडे कसं तन्मणी असतं तसं या ठिकाणी अशा प्रकारचे चोकर वगैरे आहेत, लाँग गंठनसारखं पण आहेत आणि ते ना काठपदरच्या साडीवर एक नंबर जातं.
आता मुलींच्यासाठी हे असले गळ्यातले आहेत बघा, किती रुपयाला असेल, फक्त 120 रुपयाला बरं का. आता आपण हे घेऊन स्वतः विकू शकतो, अक्षरशः एवढे स्वस्त आहे. 150-150 रुपयाला जबरदस्त नवरींच्यासाठी असे बांगड्या आहेत. तर हे बघा 100 रुपये, 80 रुपये, 120 रुपये असे स्टार्टिंग प्राईजमध्ये हे ज्वेलरी होत्या. तर हे तसलं काही मी घेतलं नाही, कारण ते मला शोभत पण नाही, मला वाटत पण नाही मी कधी घालेल, पण छान दिसतं कधी तर पोरींनी घातलं तर पोरी सोरींना छान दिसतं, आपल्याला तर काय एवढं ते नाही विशेष वाटलं. पण बघताना खरं मज्जा आली की यार काय यार इतक्या कमी प्राईजमध्ये ही गुजरातची लोकं विकतात, खरं यांना परवडते कसं काय आणि त्यांना मिळते आणि किती पैशामध्ये कुणास ठाऊक. तर चोकरचे बरेच कलेक्शन्स होते. तर मी लाँग असं एक घेतलेलं आहे, मम्मीने पण घेतलं आहे योगितासाठी. तसं मला माहिती आहे की आपल्या मराठी लोकांना हे सगळं बघण्यात काही एवढा इंटरेस्ट नाही, म्हणून मी पण काय फार असं आनंदाने शूट केलेला नाहीच आहे. म्हटलं जे काही गोष्टी मला पर्सनली आवडल्या त्या शेअर कराव्या. मार्केट तसं प्रचंड मोठं आहे. तर चला मंडळी, चला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.